नांदेड शहर जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्षपदी महेश देशमुख यांची निवड.
काँग्रेस शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया.
माझी नांदेड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष श्री नानाभाऊ पटोले व नांदेड लोकसभेचे लोकप्रिय खासदार मा माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या शिफारसीवरून ना ना व नांदेड महानगराध्यक्ष अब्दुलभाई सत्तार यांच्या शिफारसीवरून नांदेड काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षपदी निवड झाली. याबद्दल मी आमचे प्रदेशाध्यक्ष श्री मान माननीय नानाभाऊ पटोले, नांदेडचे लोकप्रिय खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब व नांदेडचे जिल्हाध्यक्ष शहरचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री अब्दुलभाई सत्तार, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष माननीय बी आर कदम साहेब व नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष माननीय हनुमंत पाटील बेटमोगरेकर साहेब यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या पदावर काम करण्यालायक समजले व त्याची मा माझी या पदावर नियुक्ती केली.
सर, आपण उत्तरसाठी इच्छुक आहात विधानसभेसाठी, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
उत्तरसाठी तर आपण जाणताच की या ठिकाणी खूप नांदेडचे कार्य करणारे सगळेच लोक या ठिकाणी इच्छुक आहेत असं समजते. आम्हाला आपल्याकडूनच कळालं की मी नांदेड उत्तरसाठी इच्छुक आहे. मी
जनतेची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे की आपण उत्तरमधून उभा टाकावं, त्यासाठी आपलं काय मत? जनतेचा कौल तुमच्याकडे आहे.
मी एक अच्छा मी एक का ग्राउंडवर काम करणारा सामान्य कार्यकर्ता आहे. मला आमच्या पक्षश्रेष्ठींनी, नानाभाऊंनी, वसंतराव चव्हाण साहेबांनी नांदेड शहरावर कार्याध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. मी पक्षाचं काम मागच्या मागील पंधरा ते वीस वर्षापासून करतो. मी युवक काँग्रेसच्या बूथ अध्यक्षापासून लोकसभा विधानसभा उपाध्यक्ष, लोकसभा सरचिटणीस, लोकसभा उपाध्यक्ष असं काम करून जनतेचे विविध प्रश्न सोडवण्याचा मनापासून प्रयत्न केला. सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रामध्ये मी काम करतो. आता आपणच म्हणताय की जनतेमधून मागणी आहे. प्रत्येक राजकारणात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की आपण एक एक स्टेप पुढे जावं. मला नुकताच पदा आमच्या पक्षाने एवढी मोठी जिम्मेदारी दिली, मी त्या जिम्मेदारीला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढे पक्षश्रेष्ठींचा आदेश मिळाला तर मी पक्षश्रेष्ठी जे कोणताही मला जिम्मेदारी देतील ते मी मनापासून पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. पद मिळेल, तिकीट मिळेल, आमदारकी मिळेल, ह्या पुढच्या गोष्टी आहेत. पक्षाला कुठलीही अडचण येणार नाही येईल असं काम मला करायचं नाही. पक्षाला खूप कार्यकर्ते आहेत, सामाजिक समीकरणं आहेत. सामाजिक समीकरणांमध्ये आपल्याला आपल्यासाठी काम केलेल्या विविध जाती धर्माच्या लोकांना सगळ्यांना सामावून घ्यायचं आहे. पक्षाला योग्य वाटलं, पक्षाने माझी उमे मला त्या काम करण्यासाठी, त्या पदासाठी मी योग्य वाटलो तर मी नक्कीच त्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. मी एकच सांगतो, कुठल्याही पदाची अपेक्षा न करता मी पक्षासाठी व समाजासाठी काम करत राहील.
सर, भविष्यामध्ये आपल्याला आगामी विधानसभेमध्ये संधी मिळाली आणि तिकीटही मिळालं आणि आपण निवडून जर आलात तर आपण जनतेसाठी प्रथम काय कार्य करणार आहात?
या ठिकाणी नांदेड उत्तर म्हणा किंवा नांदेड शहरामध्ये खूप मोठा प्रश्न आहे. नांदेड उत्तरमध्ये सर्वात महत्त्वाचा आज प्रश्न आहे जे काय म्हणतात ते आपलं जमिनीचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे की ज्या ठिकाणी आपल्याली जी इनामी जमिनीचा प्रश्न आहे नांदेड उत्तरमधला, तो इमानी इनामी जमिनीचा प्रश्न सोडवण्याचा सर्वात प्रथम मी प्रयत्न करणार आहे. ते निवडून येण्याचा प्रश्न नंतर राहिला. आम्ही आत्ताच काही दिवसामध्ये आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना भेटून त्या इनामी जमिनीबद्दल संदर्भातले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. कारण या सरकारने नुसतं झोपेचं सोंग घेऊन आपल्याला या आमदारांनी वेळोवेळी नुसतं आश्वासनं दिली की इनामी जमिनीचा प्रश्न आपण सोडू, पण तो प्रश्न काही सुटलेला नाही आहे. तो प्रश्न जर या काही दिवसात सुटला नाही तर आम्ही आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आम्ही त्याबद्दल तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत. लोकांना खूप आहे, गोरगरीब जनतेला त्या इनामी जमिनीमुळे त्यांचे स्वतःच्या हक्काचे प्लॉट्स विकता येत नाही आहेत, स्वतःचं घर बांधता येत नाही आहे, मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, लग्ना लग्नाचा प्रश्न आहे, कौटुंबिक मेडिकलचा खर्च भागवण्यासाठी जर काय असेल तर त्याही गोष्टी करता येत नाहीत. तो खूप मोठा प्रश्न आम्ही हातावर घेऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करीन. विधानसभा हा लांब राहिला, आपण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचं प्रथम प्राधान्य राहील. विधानसभेमध्ये मी काय कोणीही जरी आमदार झालं तर ते सगळेच आमदार असतील, काँग्रेस पक्षाचा आमदार असेल, महाविकास आघाडीचा आमदार असेल, आम्ही आमदारकीसाठी काम करत नाहीत, आम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करणार आहोत.